रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channelमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. उद्या kartik amavasya. बघा, kartik amavasya या दिवशी आपण वाईट नजर, वाईट बाधा हे दूर करण्यासाठी काही उपाय करत असतो. उद्यासुद्धा आपल्याला एक असाच उपाय करायचा आहे, तो आपल्या मुलांसाठी असेल. बघा, तुमचे मुलं मोठे असतील, छोटे असतील, लग्न झालं असेल किंवा लग्न झालेलं नसेल, तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय करू शकता. अभ्यासामध्ये अडथळा, नोकरीमध्ये अडथळा, बाहेरगावी राहत असतील, घरी असतील, म्हणजे कुठेही असले तरी तुम्ही तुमच्या मुलांसाठी हा उपाय प्रत्येक आईने करायचा आहे. आता आईला अडचण असेल तर वडील देखील हा उपाय करू शकतात किंवा आजी असेल, काकू असेल, ती देखील हा मुलांसाठी उपाय करू शकते. पण आईने केला तर अतिशय उत्तम. आईला अडचण नसेल तर आईनेच करावा. झालं. उपाय कधी करावा तर उद्या आहे kartik amavasya. Kartik अमावस्येला संध्याकाळी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता कशासाठी करायचा आहे बघा, मुलांवर वाईट नजर असेल, ती नजर आपण अमावस्येच्या दिवशी उतरवत असतो. तसं शनिवार असेल तर त्या दिवशी देखील आपण नजर काढतो. मात्र अमावस्येच्या दिवशी घरावरून उतारा, गाडीवरनं उतारा, मुलांवरनं आपण नारळाने उतारे करत असतो. त्या नारळावर शेंदूर काढून आपण 7 वेळा उतरवत असतो आणि तो नारळ नेऊन टाकत असतो. बघा, आपण असे उतारे काढत असतो. मात्र आपल्याला आता आपल्या मुलांची वाईट बाधा, वाईट नजर आपल्या मुलांवरून दूर करायची आहे. ज्याने कोणी आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न केला, ते दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता कसं होतं, मुलं खूप अभ्यास करतात पण तरीही त्यांना हवा तसा रिझल्ट मिळत नाही. तुमचा मुलगा नोकरीसाठी खूप प्रयत्न करतो, तो खूप मेहनती आहे, तरीसुद्धा त्याला यश मिळत नाही आहे, नशिबाची साथ मिळत नाही आहे. त्यासाठी आपण हा उपाय करणार आहोत. बघा, उपाय संध्याकाळी करायचा आहे. तुम्हाला कणकेच्या पिठाचा दिवा बनवायचा आहे. कणकेच्या पिठाचा दिवा बनवताना, पीठ मळताना त्यामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही आहे. तुम्हाला चारमुखी दिवा म्हणजेच चौमुखी दिवा, चार दिशांनी तेवेल असा चौमुखी दिवा तुम्हाला बनवायचा आहे. आता तुम्ही म्हणसाल, पितळेचा घेऊ का, तांब्याचा घेऊ का, मातीची पणती घेऊ का, तर अजिबात नाही. मुलांची दृष्ट जर तुम्हाला काढायची असेल, वाईट बाधा जर दूर करायची असेल तर कणकेच्याच पिठाचा दिवा बनवा. झालं. संध्याकाळच्या वेळी आधी तुम्हाला तुळशीजवळचा दिवा पेटवून घ्यायचा आहे, उदबत्ती लावून घ्यायची आहे. त्यानंतर देवघरात जो आपला नेहमीचा दिवा असतो तो देखील लावून घ्यायचा आहे. आणि नंतर मग हा जो चौमुखी दिवा तुम्ही बनवला तो तुम्हाला एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे.
प्लेटमध्ये तांदूळ वगैरे टाकण्याची गरज नाही, तो दिवा तुम्ही तसाच ठेवायचा आहे. आता त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचंच तेल घालायचं आहे. नकारात्मकता दूर करण्यासाठी किंवा तांत्रिक क्रियेसाठी मोहरी वापरली जाते, तर मोहरीचा तेलाचा दिवा आपल्याला लावायचा आहे. मोहरीचं तेल नसेल तर तिळाचं तेल प्रत्येकाच्या घरात असतं, दिव्यासाठी वापरलं जाणारं. बरं, तेही नसेल, आता परिस्थितीच नाही आहे, तर देवाला वापरलं जाणारं कुठलंही गोडे तेल तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकू शकता. आता त्यामध्ये तुम्हाला 4 दिशांना 4 वाती अशा लावायच्या आहेत. तो दिवा तुम्हाला देवघरासमोर ठेवायचा आहे. आधी आपल्या देवाघरातले दिवा वगैरे लावून घ्यायचा, धूप उदबत्ती वगैरे लावून घ्यायची. नंतर हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे आणि तिथेच देवघराच्या समोर एक आसन टाकून किंवा पाट टाकून तुमच्या मुलांना बसवायचा आहे. त्या मुलाच्या डोक्यावर पासून पायापर्यंत तुम्हाला पिवळी मोहरी उतरवून टाकायची आहे. बघा, पिवळी मोहरी कुठल्याही पूजा साहित्याच्या दुकानात मिळते. उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्या, डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाच्या काटाप्रमाणे तुम्ही ते 7 वेळा उतरवा आणि 7 वेळा उतरवून झाल्यानंतर जो चौमुखी दिवा तुम्ही लावला त्या दिव्यामध्ये ती मोहरी टाका. आता तो दिवा उचला आणि 7 वेळा तो दिवा तुमच्या मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत घड्याळाच्या काटाप्रमाणेच 7 वेळा उतरवा आणि हा दिवा तुम्ही सरळ तुमच्या घराच्या बाहेर एकाच साईडला कुठे जागा असेल तिथे तो दिवा ठेवून द्या. त्यानंतर तुम्ही घरात या. दिवा चालू आहे का, दिवा पेटला आहे का, दिवा विझला आहे का, दिव्याकडे लक्ष देण्याची गरज नाही. तुम्ही एकदा तुमचं काम केलं की सरळ घरात यायचं, त्या दिव्याकडे लक्ष देत बसायचं नाही. आता तुम्हाला जर 2 मुलं असतील तर तुम्हाला 2 वेगवेगळे दिवे तयार करावे लागतील. एक मुलगा असेल तर एक दिवा चालून जाईल, 2 मुलं असतील तर 2 दिवे, 3 मुलं असतील तर 3 दिवे. एकच दिवा सगळ्या मुलांच्या अंगावरून उतरवला जात नाही.
हा उपाय करू शकता.
त्याचबरोबर जर तुमची मुले बाहेरगावी असतील तर त्यांना व्हिडिओ कॉल करून घराच्या ठेवलेला दिवा आहे तो उचलून कुठेतरी दूर नेऊन ठेवा, जिथे कुणी पक्षी प्राणी तो दिवा खाऊन टाकतील.
आणि बघा, आता दुसऱ्या दिवशी हा जो तुम्ही घराच्या साईडला
तर असा हा साधा सोपा उपाय आपल्याला करायचा.